नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
आजची परिस्थिती आणीबाणीसारखी, साहित्यिकांनी उठाव करावा, उद्यानपंडित गणपतराव पाटील यांचं आवाहन. स्वर्गीय आमदार डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील स्मृती अखिल भारतीय मराठी कथा स्पर्धेचं बक्षीस वितरण उत्साहात. साहित्यिकांना लिहिण्या आणि बोलण्यापासून रोखता कामा नये, त्यांनी बोलायलाच हवं. आणीबाणीच्या कालावधीमध्ये साहित्यिकांनीच उठाव करून सरकारला आणीबाणी उठवण्यास भाग पाडलं होतं. आजची परिस्थिती तशीच आणीबाणीसारखी आहे. पुन्हा एकदा साहित्यिकांनी तसा उठाव करून आपल्या साहित्यामार्फत लोकांना विचार करायला लावणं महत्त्वाचं आहे. यासाठी साहित्यिकांनी विचाराची दृष्टी ठेवून काम करावं, असं आवाहन इंद्रधनुष मासिकाचे संपादक तथा श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी केलं. मासिक इंद्रधनुष्य व साहित्य संयोग दीपावली आयोजित स्वर्गीय आमदार डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील स्मृती अखिल भारतीय मराठी कथा स्पर्धेतील विजेत्यांचं अभिनंदन करून विद्यार्थ्यांना साहित्याची गोडी लावायची असेल तर सर्वच शिक्षकांचा एकदिवसीय मेळावा घ्यावा आणि विद्यार्थ्यांना कसं घडवावं, प्रेम आदर त्यांच्यात कसे निर्माण करावे या संदर्भामध्ये सर्वांगीण मेळावा घ्यावा, असं आवाहनही त्यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना मुख्य ऑफिसच्या मीटिंग हॉलमध्ये गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भीमराव धुळबुळू, ज्येष्ठ विचारवंत प्रसाद कुलकर्णी, ज्येष्ठ ग्रामीण कथाकार प्राध्यापक डॉक्टर मोहन पाटील, मरा महाराष्ट्र साहित्य परिषदेचे केंद्रीय निमंत्रक राजन मोठाणे यांनी कथा स्पर्धेच्या अनुषंगानं साहित्यिकांची भूमिका स्पष्ट केली आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपली ठोस भूमिका घेऊन साहित्याची निर्मिती करण्याची जबाबदारी पेलण्याचं आवाहन केलं. मंदार आयाचित यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना प्रमाणपत्र, रोख रक्कम व स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. विजयराज कोळी यांनी सर्व मान्यवरांना भगवद्गीता भेट म्हणून दिली. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झालं. साहित्य संयोग दीपावली अंकाचे संपादक सुनील इनामदार यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन किरण पाटील यांनी केलं, तर आभार मासिक इंद्रधनुषचे कार्यकारी संपादक संजय सुतार यांनी मानले. श्री दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक एम व्ही पाटील, संचालक अरुणकुमार देसाई, बाळूसो पाटील हलसवडे, रावसाहेब नाईक, शेखर पाटील, अमरसिंह यादव, भैयासो पाटील, नीलम मानगावे, रावसाहेब पुजारी, विश्वजित शिंदे, संजय यादव, डॉक्टर दगडू माने, राजेंद्र प्रधान, बाळासाहेब कांबळे, प्रसाद वाघमोडे, अश्विनी माळी, साहित्यप्रेमी तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत हा बक्षीस समारंभ झाला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.